अमित शहा देवेंद्र फडणवीसांनी मंत्रिमंडळाचं गणित जुळवलं. भाजपा वीस, शिवसेना बारा, राष्ट्रवादी दहा. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महायुती सरकारचा शपथविधी पार पडल्यानंतर सगळ्यांना उत्सुकता लागून राहिली आहे. त्या मंत्रिमंडळ आणि खातेवाटपाचा तिढा जवळपास सुटला आहे. दिल्लीत केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत महायुती सरकारमध्ये कोणाला किती मंत्रिपदे येणार याचा फैसला झाला आहे. लवकरच याची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. तसेच चौदा डिसेंबरला राज्य सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार होईल यावरही जवळपास शिक्कामोर्तब झाले आहे. अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीत ठरल्याप्रमाणे महायुती सरकारमध्ये भाजपाच्या वाटेला वीस, शिवसेनेला बारा आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला दहा मंत्रिपदे मिळू शकतात. त्यामुळे आता याबाबत अंतिम घोषणा कधी होणार हे पाहावं लागेल. मात्र आता खाते वाटप कसे होणार आणि कधी होणार याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. eknath shinde यांनी भाजपाकडे गृह, महसूल आणि नगरविकास खात्याची मागणी केली होती. मात्र ही महत्त्वाची खाती भाजप eknath shinde यांच्याकडे सोडणार का हे पाहावे लागेल. याशिवाय ajit pawar यांच्याकडे अर्थ खात्याचा कारभार दिला जाणार का हे देखील पाहावे लागेल. मंत्रिमंडळ आणि खातेवाटपाचा फॉर्म्युला जाहीर झाल्यानंतर महायुतीमध्ये काय प्रतिक्रिया उमटतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. काल रात्री अमित शहा यांच्या निवासस्थानी देवेंद्र फडणवीस आणि जे पी नड्डा यांच्या तिघात बैठक झाली. ही बैठक रात्री उशिरा संपली. अमित शहा, जे पी नड्डा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या तब्बल दीड तास मंत्रिमंडळ आणि खातेवाटपाबाबत खलबत्त सुरू होती. या तिन्ही नेत्यांनी भाजपाच्या कोणत्या आमदारांना मंत्रिमंडळात घ्यायचे याबाबत चर्चा केल्याचे समजते. याशिवाय महाराष्ट्र भाजपाच्या संघटनात्मक गोष्टीबाबतही तिन्ही नेत्यांकडून काही निर्णय घेण्यात असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. देवेंद्र फडणवीस हे बैठक उशिरा संपल्याने रात्री दिल्लीतच थांबले. आता गुरुवारी ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊ शकतात. पंतप्रधान मोदी यांच्या भेटीनंतर महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाच्या यादीवर शिक्कामोर्तब होईल असं सांगितलं जात आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.